Good morning friends, आज आहे स्पेशल डे. आज काय आहे?
पुरीचा डे.
पुरीचा डे. आज काय अस्मी? आईचा
बर्थडे.
आईचा बर्थडे. तर मित्रांनो, आज आहे माझा वाढदिवस, सहा जूनचा Birthday Celebration. तुम्हाला व्लॉग मे बी लेटच येत असेल, तर कारण आमचं डेली व्लॉगिंग नाही आहे. आणि अस्मीने मला खूप साऱ्या शुभेच्छा रात्रीच दिल्या. खूप खूप मोठी हो, मी पोनीस झाल्यावरती तुला हे देईन ते देईन, आणि पोनीस झाल्यावरती अंगठी देईन लगेच आणून. हे आधी ती पहिलं बोलली मला, कारण मला <clears throat> sorry ring खूप आवडतात घालायला. आणि तू काय देणार आहेस?
चॉकलेट.
चॉकलेट.
मी पण चॉकलेट देणार आहे. मी ग्रीटिंग देणार आहे.
ओके. आणि दोघींनी ट्विनिंग केलंय.
ग्रीटिंग आणि चॉकलेट.
आणि हे इथे हिला कुंकू हिने लावलं. मगाशी दोघींचं थोडंसं भांडण झालं, तर हिने हिचा हात कुंकवाचा तिला पुसला. बरं, आज आहे वाढदिवस आणि वाढदिवस आहे माहेरी. माहेरी वाढदिवस म्हटल्यावरती प्रत्येक जू सहा जूनला ठरलेलं असायचं वालाची भाजी, कारण मला वालाची भाजी खूप आवडते. मटकीची भाजी माझी फेवरेट आहेच, पण त्यापेक्षा जास्त वालाची भाजी. तर आज माहेरी बर्थडे म्हटल्यावरती आजीनी स्पेशल जेवण हे मुलीसाठी केलंच असणार. आज जेवणामध्ये काय आहे?
वालाची भाजी, व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे.
वालाची भाजी.
वालाची भाजी, बटाट्याची सुकी भाजी, पुरी,
आजी खोलून देणार.
आजी
श्रीखंड.
अगं आजी जोरात बोल.
दमली आहे. तर आज बर्थडे स्पेशल लेकीच्या बर्थडेसाठी आजीनी बनवलं आहे वालाची भाजी, पुरी, बटाट्याची सुकी भाजी, आम्रखंड चितळेंचं जे आवडतं मला, आणि वालाची भाजी माझी फेवरेट आहे. आणि पुऱ्या आम्रखंडासोबत छान लागतात, पण आम्रखंड नुसतंच खायचं असतं. आणि त्या पुऱ्या शिळ्या झाल्यावर चहासोबत आणखीन छान लागतं. हा, काय करू
बटन कर.
काय करू?
अरे बटन कर.
बटन करू? कुठचं बटन? तुझं? <laughs> तिचं बटन निघालंय, ते बटन तिचं बटन काढायचंय. ओके, झाला फ्रॉक आमचा. फक्त दहा मिनिटं फ्रॉक घालायचा असतो, त्याच्यानंतर लगेच काढायचा असतो, है ना सोनू?
नाही तर सुफ्रॉक भेटणार.
भिजना, पाणी पिताना भिजना. आणि आजी जेवण बनवून बनवून दमली आहे.
जमली.
चला आता आम्ही जेवायला बसतो.
चला जेवूया, जेवायचं ना?
माझं
माझे टी शर्ट कर. आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये पुऱ्या वगैरे किंवा असं भाकरी भाजणं, पुऱ्या करणं हा बेत करताना घामाघूम व्हायला होतं, अक्षरशः थकायला होतं.
हम्म.
तर आता थोडं वाऱ्यावर बसलोय.
हम्म.
आज एसीची गरज नाही लागत आहे कारण आज जरा हवेमध्ये गारवा आहे थोडासा.
आज वारा सुटला.
सोनू काय चाललंय तुझं? तर चला आता आम्ही जेवायला बसतो आणि जेवताना तुम्हाला भेटतो. आणि बर्थडे निमित्त जे गोड बनवलंय तर नैवेद्य सुद्धा दाखवतायत पप्पा देवाजवळ. आणि शिवराज्याभिषेक सुद्धा आज सहा जूनलाच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा आजच्या दिवशीच झाला होता आणि आजच्या दिवशीच माझा जन्म सुद्धा. आणि इथे सगळेजण बसले आहेत जेवायला. हा एसी ऑन केलाय आणि जेवणाची वाट बघतोय सगळे. ना सोनू? ए सोनू, ही आहे आजीची स्पेशल गोडी डाळ जी आम्हा सगळ्यांनाच खूप आवडते आणि आम्ही किती प्रयत्न केले तरी अशी डाळ होतच नाही.
येतो.
आणि ही आहे आजची मेजवानी. काय आहे जेवणात?
तर जेवणामध्ये जे जे आहे ते मी तुम्हाला पदार्थ दाखवते. पुरी,
हा,
वालाची भाजी, बटाट्याची भाजी, श्रीखंड, भात, लोणचं आणि डाळ.
गोडी डाळ आणि पापड येत आहेत मागून.
हा, येस.
चल आता टेस्ट कर बघूया.
तर आता मी टेस्ट करून दाखवते तुम्हाला. खूप मस्त झाली आहे.
मस्त झाली आहे.
हम्म. चल.
खा खा आता पोटभर जेवण. आणि आता बाबूला सुद्धा भूक लागली आहे. आधी विवानला जेवायला देऊया आणि मग आई जेवणार.
हा नाही खाजा ताईला दे.
फ्रेंड्स, दुपारच्या जेवणानंतर उठली जरा झोप काढून, वामकुक्षी केली आणि आता मस्तपैकी नाश्ता आहे माझ्या आवडीचा.
तुझं चार होतात.
जसं मी म्हणालेली तुम्हाला, पुऱ्या मला शिळ्या झाल्यावर चहा बरोबर खायला खूप आवडतात. तर आता गरम गरम चहा आणि त्याच्यासोबत शिळ्या पुऱ्या आहेत.
शिया म्हणजे दुपारच्या.
एवढं काय करतेस?
शिळ्या पुऱ्या म्हणजे मला कालच्या पुऱ्या आज खायला खूप जास्त आवडतात, पण आता बाबू लहान आहे, शिळं खाल्ल्यावर त्रास होऊ शकतो कदाचित, तर म्हणून मग मम्मी बोलली एवढ्या शिळ्या खाऊ नको, सकाळी गेलेल्या संध्याकाळी खा.
कारण मला एवढ्या आवडतात खरं.
तर आता सकाळच्या पुऱ्या आता संध्याकाळी मी खाते चहा बरोबर. फ्रेंड्स, बर्थडे आहे तर काहीतरी छोटं तरी सेलिब्रेशन झालंच पाहिजे. म्हणजे आई सांगत होती आपण केक आणूया, तर म्हटलं केक एवढा मोठा आणून परत तो संपला पाहिजे, कारण केक फक्त अस्मीच खाते, मी मला जास्त केक नाही आवडत, अवनी अजिबात नाही आणि आई पप्पा, कारण माऊ नाही आहे आणि मम्मा पण नाही, अवनीचे पप्पा पण नाही येणार आहेत, त्यांचं सुद्धा कॅन्सल झालं येणं, म्हणजे ते येणार होते सरप्राईज द्यायला, पण कॅन्सल झालं त्यांचं पण. तर आम्ही बघू, छोटासा केक घेतला तर घेऊ, कारण मम्मी म्हणते अगं बर्थडेला आहेस इथे तर का पुन्हा केक खाऊया हळूहळू, खातील मुली. आणि माऊ आली तर येईल कदाचित सरप्राईज द्यायला, कारण अवनीचे पप्पा तर कन्फर्म नाही येणार आहेत, त्यांचं सरप्राईज देणं चुकलं. तर आता आम्ही मार्केटमध्ये आलोय, केक बघतो आणि आणखीन काहीतरी घ्यायचं असेल तर, कारण आता माहेर वाशीण चालली घरी, महिना सव्वा महिना राहून, तर बघतो काहीतरी छोटं मोठं. आणि आम्ही लवकरच निघू, कारण आम्ही मुलांना झोपवलंय आणि आलोय, आजोबा आहेत घरी. हम्म नको नको, आता आणतील ना आमचे आई बाबा गावावरून. वाव, चेरी बघ किती छान आहे. नको. आणि फ्रेंड्स, आम्ही मार्केटमधून आलो घरी आणि इथे बघा, मी सरप्राईज जे मला नाही मिळणार आहे नाही मिळणार आहे असं वाटत होतं, ते सरप्राईज आलेलं आहे.
आणि मी इथे पुला खाते.
बरोबर सकाळी साडेदहाची ट्रेन इथे पावणे बाराला येते, तर मी सव्वा बाराच्या आसपास वाट बघत होती, कदाचित येतील पण कदाचित येतील पण. तर आता बेल वाजली, आता बेल वाजल्यावर कोण यायची वेळ नव्हती, तर मला माहिती होतं की नाईन्टी पर्सेंट अवनीचे पप्पाच असतील आणि अवनीचे पप्पाच आणेल.
मी म्हणते आता कोण आलं?
मला तुमची आत्ताच्या आत्ता आठवण येते. हा चोनू, कशी आहे तब्येत? तब्येत कशी आहे?
ठीक नाही. आता इकडनं घ्या तिलोलीकडून औषध.
अवनीच्या पप्पांची तब्येत बरी नव्हती म्हणून ते कॅन्सल करत होते, तर तरी पण आले आहेत, कारण बर्थडे हा वर्षातून एकदाच येतो आणि सरप्राईज देण्याचा एकच दिवस असतो बायकोला. तर आता आलेले आहेत. माझा चेहरा किती आनंदाने खुलला आहे ह्याच्यावरून तुम्हाला कळत असेल की मला किती छान वाटतंय त्यांनी सरप्राईज दिलंय ते. तर आता अवनीचे पप्पा आलेत, आता पुढचा कार्यक्रम आम्ही सुरू करतो. आणि फ्रेंड्स, इथे बघा काय चाललंय यांचं. पप्पा आलेत भेटायला आणि घोडा कर घोडा करा घोडा करा करून करून
आणि माझी बघा आणि माझ्याकडे बघा.
घोडा दमला. दोघी दोघी एकदम बसलेल्या घोड्यावर.
चल मेरे डॉल है. मला पण करायचं त्याच्या.
अस्मी
आणि मला अस्मी सारखं घ्या, अस्मी सारखं घ्या, मला मला अस्मी सारखं घ्या.
<laughs> आई पप्पा विवानला घरी ठेवून अवनी आणि अस्मी सोबत कुठे चालले? कुठे चाललोय आपण?
आणि बघा ना, अ- Avani's गजाली सर्वात पाठी राहिली होती, आता पुढे आली.
आता पुढे आली. तर चाललोय आम्ही केक आणायला जवळच्या शॉपमध्ये. केक कापतोय आता. तर छोटासा केक घेणार आणि सेलिब्रेशन तर व्हायलाच पाहिजे ना. लहान मुलांची हौस असते, बर्थडे त्यांचा असू दे किंवा आई पप्पांचा असू दे. तर आता आम्ही केक शॉपमध्ये पोहोचलो. कोणाचा बर्थडे आहे?
आई, माझे पण बर्थडे आहे, माझे बर्थडे आहे ना.
तुझा बर्थडे आहे की माझा बर्थडे?
अरे दोघांचा बर्थडे म्हणजे एक तुझा आणि एक माझा, म्हणजे एक आई, म्हणजे एक आई आणि एक अस्मी.
मग दोन केक घ्यायचे? तुझ्या बर्थडे सगळ्यांच्या बर्थडे सोबत तुझ्या बर्थडे पण असतो काय?
हा, आणि आणि मी तुम्हाला दाखव आणि मी तुम्हाला दाखवते आतमध्ये बघ.
शालका शालका एसी पण लावलाय.
एसी कुठे आहे पण?
पण त्यांच्या एसी लपलाय,
ब्युटीफुल आहे.
त्यांनी लपवून ठेवलाय.
इथे केक ठेवायचा आणि खायचं ना.
हम्म
इथे केक ठेवायचा.
म्हणजे इथे सेलिब्रेशन करायचं असेल ना तर इथे बघ.
इथे आरसा आहे, हा बघ इथे आरसा. हा, आणि एकदम परफेक्ट म्हणजे इथे इथे दोन एल्सा आणि इथे एन आहे आणि त्या तीन, हे एक दोन तीन चार पाच, त्या पाचही माझ्या फेवरेट डॉल आहेत.
अजमो
आणि आणि वरती झुंबर बघा. हे बघा इथे इथे मला ना सर्वात जास्त आधी जेव्हा बाहेरूनच मी बघितलं ते बघा, हे हे फ्लावरचं मला खूप आवडलं. आणि वरती मस्त एक झुंबड आणि डेकोरेशन्स लावलेत, खूप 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 सुंदर आहेत हा. आणि चेअर्सची क्वालिटी बघा ना, चेअर्सचे टाईप्स एकदम शेप्स किती मस्त आहेत. आणि शेप्स तर शेप्स सकट्स हे बघा, हा टेबल सो ब्युटिफुल आहे यार, सगळं ब्युटिफुल आहे. चेअर्स हे बघा ना, म्हणजे असे टाईपचे मी चेअर्स कधी बघितलेच नाही, ते असे टाईप्स आहेत हे. आणि हे बघा इथे एक मोठा मिरर आहे, ज्या मिररमध्ये मी सेलिब्रेट करताना अशी मुरडू पण शकते, म्हणजे एकदम करेक्ट क्वालिटी आहे. हे बघा इकडे सगळे रोबोट्स आहेत, म्हणजे तो सर्वात वरचा जो आहे त्याच्यामध्ये थंब दाखवला आणि हा जो आहे तो मला माहित नाही आहे, हा पण नाही माहित आहे.
इथे
एक एक आईचा केक आणि एक माझा केक आणि एक आणि एक आईचा केक आणि एक माझा केक.
एवढे चार केक घेऊया.
हा, एक हा, एक हा, एक हा, एक हा.
अरे बापरे. हा
मी त्याच्याने खाते ना.
वो ड्रेस खराब कर देगी पूरा.
ताई, तुला माहिती काय, जेव्हा मग आपण मंकी सिरियल बघत होतो ना, त्याच्यामध्ये मंकीच्या मंकीच्या आहे तो मंकीच्या मार्क्स आहे. मंकी सिरियल नाही, मंकी पिक्चर. खरंच पण तो खूप मस्त आहे.
कसं आहे अस्मी?
आणि हे बघा तिथे, आणि फ्रेंड्स इथे एस आहे आणि इथे एन आहे, ते बघा. सेम असं वाटतंय की आपण पिझ्झा खातोय. हम्म. आणि ना आमचा जो बॅकग्राऊंड आहे तो मला खूप आवडला. जेव्हा म्हणजे दरवाजाची अशी काच आहे, त्या काचेमधून जेव्हा आम्ही असं बघितलं, हा फुल डेकोरेशन, हे एवढंच नाही बघितलं, डॉल्स वगैरे नाही बघितले, हे एवढं बघितलं, एवढं मस्त होतं ना एकदम. पप्पा इथे पाय ठेवायचे.
तर फ्रेंड्स, फायनली जेवण खाऊन झाल्यावर आम्ही आता केक कटिंग करतोय, कारण नेहमीप्रमाणे जेवणाच्या आधी केक जर कापला तर मुलं केकच खातात, जेवत नाही. मग व्यव- आणि अ, थोडा केक खाल्ला ठीक आहे, पण अस्मीचा कधी कधी लिमिटच्या बाहेर होऊन जातं, मग जास्त केक पण एवढा बरा नसतो एकाच वेळेला. तर जेवण खाऊन झालंय आणि आता आम्ही केक कटिंगची तयारी केलेली आहे. तर चला तुम्ही पण या केक कापायला.
आणि केक आणि केक मी दाखवते तुम्हाला.
आता होळी बोलली असती अगं मला डोळा मारला.
एक मिनिट हा, केक दाखवतो.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear I, happy
Happy birthday to you, happy birthday, happy birthday.
Happy birthday to you.
birthday may God bless you.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा,
हे ह्याला पण ह्याला पण ह्याला घे, ह्याला पण बर्थडे. हा घे. हा
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
चले चले
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
बिल्लू काय कर कर हॅपी बर्थडे कर सर्व, Happy birthday.
होय? जय सद्गुरू.
सोनू
आई एवढा मोठा केक भरवला आईला.
सोनू तुला पुढच्या वर्षी देणार केक.
तू बरोबर आहे.
पुढच्या वर्षी तो असणार.
मग मी घेईल.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
जय सद्गुरू.
छोटस.
Happy birthday.
Thank you.
ए, मी पण, मी पण.
मी बाबू, मी आईने नाही खाल्ली.
हम्म, बस. नव्याने सरप्राईज दिला आहे.
बस एवढंच गालाला गालाला लावायचंय.
बस थोडासा.
आई.
बस बस बस.
बस बस अवनी बस. बाबू बस झालं, भरपूर क्रीम भरवलंस तू. आजी राहिली, आजी.
जय सद्गुरू. हम्म. जय सद्गुरू.
हॅपी बर्थडे
स्वतःलाच बर्थडे करून घेते.
पूजा. पूजा, श्रद्धा, संस्कृती. तर अशा प्रकारे वाढदिवस साजरा झालेला आहे.
आई, आता आम्हाला भूक लागली, आम्ही सगळ्या केक खातो.
बाराच्या आधी बघितलं, म्हणून मी सांगते की आम्ही जेवल्यानंतरच केक कट करतो या कारणासाठी, अस्मी झाल्यापासून. तर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली सोबत नक्की शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब.
भेटू आपण नेक्स्ट व्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय.
तोपर्यंत बाय.